नमस्कार मित्रांनो, आजचा चौथा दिवस आणि आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता वाजले 10, आज लेट उठलो, आताच फ्रेश झालं, तुम्ही बघितलं असेल. लेट उठल्यामुळे आज पप्पा गेले माझ्या बदले त्यासोबत. तर आपण नंतर भेटू, मग सांगतो जरा. आता फ्रेश झालं, जरा तयार होतो नीट, मग बोलतो. चला.
कासव नाही दिसलं अजून.
<laughs>
हे घे. चाय गरम करू?
गेलो, वाजले 11:45. मम्मीने फोन केला की दादा आरती स्टार्ट करतोय, तर आपण आरती करू. बघा, आरतीचा व्हिडिओ काढायला भेटत नाही कारण कोण नसतं, मी तबला उभा होतो ना रोज, त्यामुळे आरती करून भेटू. चला. तर भावांनो, माझा स्कॅम झाला. हा कसं म्हणजे, आता म्हणजे मी आरतीला मम्मीने फोन केला ना, तर मी बाहेर होतो, तर मी मम्मीला बोललो 5 मिनिटात येतो. तर घरी पोचल्यानंतर मम्मी आणि आजी बोलतात की आरती झाली. म्हणजे छोटीच आरती घेतली, 2 आरती घेतली, कारण की सकाळी काल पूजा होती ना सत्यनारायणची, तर मग सकाळी गुरुजी आलेले, त्यांनी मकर काढताना, जे सत्यनारायण पूजेचे मकर काढताना त्यांनी 2 आरती घेतली. मग आता दुपारची आरती त्यांनी पण 2 आरती घेतली, म्हणून लवकर आरती झाली, म्हणून आरती संपली, मला भेटली नाही. आणि आज चौथा दिवस आहे ना, तर मला म्हणजे मी आपल्या बाप्पांची ना आरती घेतली नाही, तर मला आज संध्याकाळी आरती घ्यायची आहे, तर वाजवायला भेटणार नाही मला जास्त थोडं तरी, म्हणजे 5-10 मिनिटं वाजवायला भेटणार नाही, तर समजून घ्या. आणि क्लिप काढायला पण कोण नसतं, कारण की सर्व आरती होतात, टाळ्या होतात, कोणा सांगू पण शकत नाही. मला तिकडे भेटणार इकडे ठेवतो मी. वाजले 12:30, दुपारी जाऊन जेवायचं आहे. आता सध्या मी लवच्या घरी आलो आहे, तो गावातून सकाळी आलेला, एक दिवसासाठी तो गावी गेला, त्याच्या घरी आला तर उठवायला, तर आताशी उठला आहे. हा बघा, उठवायला आलो, आणि त्याला पप्पांनी घरी जेवायला बोलवलं आहे, तर सांगतो आता आंघोळ कर आणि दुपारी जेवायला ये. घरी आपण दुपारी भेटू. आणि आता मला जायचं गाईला पान द्यायला, मग गाईला पान द्यायला तुम्हाला भेटतो, नंतर डायरेक्ट दुपारीच भेटू आपण. चला, गाईला पान द्यायला लव आणि मी आहे. हा लवने तर आंघोळच नाही केली आहे. <laughs> जाऊया,
क्या नया फोन लेके वाव ब्लॉग बना रहा है.
ब्लॉग बनवायची. हा, आपण गाडी चालवतो, मग गाईला पान त्यांना भेटू. चला अंकल, गाय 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 विचार
हात केला.
तर गाईज बघू शकतो. चालू शकतो, चालू शकतो व्हिडिओ. भावांना गाईला पान दिला, आता आम्हाला पण जाऊन जेवायचं आहे. आता निघूया, गाई जेवल्यानंतर भेटूया काय असेल तर. चला चला. सर्दीला जाम झालं, डोकं पकडलंय. तर भावानं वाजले 8. शाळेतले मित्र पण आलेत, तो दाखवतो. आणि आता आपल्या आरती टाइम झालाय, आपण आरती करून घेऊया, कारण कोण नाही. मग आता आरती करून घेऊया, टाइम झालाय. तर मोठी आरती काय माहित नाही, छोटी आरती. ए सुजल येता पण करा, पण करा. आरती करून घ्या, भेटू आपण तुम्हाला. चला. मोरया. करता विघ्नाची संकष्टी पावावे देवावे रक्षावे जय देव जय देव. श्री मंगल दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. कंठे कंठे माळा गणपती माळा सुंदर मस्तकी हार जय देव जय जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू गौरा जय देव जय देव. गौरा विशाळा मंगळांचा माळा शंकर शोभे जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू गौरा जय देव जय देव.
केले रामाचे उची दगडा सापडले, नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव स्वामी शंकर. देव जय देव स्वामी शंकर आरती ओ वाळू आरती ओ वाळू. जय देव जय देव. एक धुळे सौंदारी अनाथ माते आंबे करुणा विस्तारी वारी वारी पडलो मरणाचे वारी गेलो आता.
व्हिडिओ काढ ना, पकड ना.
हॅलो, हात दुखायला.
<laughs>
तर भावांनो, मी कपडे चेंज केले, म्हणजे पप्पा बोलले की अंगातून पाणी घे. ओके, मग मी टी शर्ट चेंज केली आणि आता चकाल आहेत. गायत्री मित्र आले ना, त्यांना सोडायला आलो. आता निघतो, मग तुम्हाला जाऊन भेटतो. चलो. तर भावांनो, वाजले 12:30 आणि कपडे वगैरे चेंज केले. 12:30 म्हणजे 12 झाली झालेत. कपडे चेंज केले, आता गप्प झोपतो. मग तुम्हाला पाचवे दिवस म्हणजे आपल्या पाचव्या दिवशी आपण ब्लॉग दुसरा स्टार्ट करू. चला भेटू.